नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काल नऊ जुलैला संचमान्यता धोरण जे शासनानं नवीन आखलेलं आहे त्या संचमान्यता धोरणाला या ठिकाणी न्यायालयामध्ये आव्हान दिले गेलेलं आहे. काही शिक्षक संघटनांनी याचिका दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेची सुनावणी काल नऊ जुलैला होणार होती आणि त्या संदर्भामध्ये काल टेलिग्राम चॅनलवरती एक मेसेज आला आणि त्या मेसेजचा अर्थ बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी कळालेला नाही, म्हणून त्या विद्यार्थ्यांनी मेसेज केलेला आहे, कॉल केलेला आहे आणि विचारलेला आहे की खरंच ही संचमान्यता रद्द झालेली आहे का आणि कोर्टाने तशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत का. मित्रांनो, काल जे काही घडलं कोर्टामध्ये त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आता मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या वाडवडिलांनी म्हणलेलं आहे की शहाण्या माणसानं दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी चढू नये, कारण एखादा रोग जर एखाद्या व्यक्तीला झाला तर त्या रोगाचं निदान करण्यासाठी आपल्याला हॉस्पिटलला जावं लागतं आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर तो रोग केव्हा बरा होईल, त्याच्यासाठी खर्च काय येईल आणि किती अजून मानसिक त्रास आपल्याला सहन करावा लागेल, शारीरिक त्रास किती सहन करावा लागेल हे आपण सांगू शकत नाही. परंतु आपल्याकडे कुठलाही पर्याय नसतो, म्हणून अंतिमतः आपल्याला जर का मार्ग शोधायचा असेल तर आपण हॉस्पिटलला जात असतो. तशाच पद्धतीनं आपल्याला एखाद्या गोष्टीच्या बाबतीमध्ये जर न्याय मागायचा असेल तर अंतिमतः आपल्याला भारतीय संविधानानं न्यायालयाचा अधिकार दिलेला आहे आणि तिथंच जाऊन आपण न्याय मागू शकतो. परंतु आपली भारतीय न्यायव्यवस्था तुम्हाला माहीत आहे, याचा निकाल केव्हा लागेल आपल्याला माहीत नाही, न्यायालयामध्ये किती चकरा मारतील माराव्या लागतील हे आपल्याला माहीत नाही, त्यासाठी अजून किती आपल्याला त्रास होईल हे आपल्याला माहीत नाही. परंतु आपल्याला न्याय मागण्यासाठी शेवटची व्यवस्था म्हणून ही न्यायव्यवस्था आहे हे लक्षात ठेवा. आता काल नऊ जुलैला जी काही सुनावणी होणार होती त्याच्या संदर्भामध्ये थोडंसं आपण पाठीमागे गेलो तर पाठीमागच्या तारखेला काय झालं होतं, पाठीमागच्या तारखेला जी काही याचिका आपली होती सुनावणीच्या वेळेला न्यायाधीश हजर होते, परंतु याचिका आपली पटलावरती आलेली नव्हती आणि मग आपल्या याचिकेचा नंबर नंतरचा होता, त्या दिवशी न्यायालयाचं कामकाज संपलं म्हणून आपल्याला पुढची तारीख या ठिकाणी म्हणजे कालची जी नऊ जुलैची तारीख आहे ती नऊ जुलैची तारीख आपल्याला देण्यात आलेली होती. परंतु काल असं झालं की काल न्यायाधीशच हजर नसल्यामुळे आपल्या त्या याचिकेचा पटलावरती येण्याचा काही संबंधच नव्हता, त्यामुळं कामकाजच झालं नाही, तर त्यामध्ये सुनावणीसुद्धा झालेली नाही. आणि म्हणून मागच्या तारखेला न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले होते की जी काही नवीन संचमान्यता ते लागू केलेली आहे, शासनाला सांगितलेलं होतं की तुम्ही जी नवीन संचमान्यता लागू केलेली आहे त्याला आम्ही स्थगिती देत आहोत. आता न्याय जी नवीन संचमान्यता आहे या नवीन संचमान्यतेला स्थगिती दिल्यामुळे काय झालं की जे काही अतिरिक्त शिक्षक होणार होते त्यांना सुद्धा या ठिकाणी स्थगिती मिळाला मिळालेली आहे. म्हणजे संचमान्यतेच्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी घडणार आहेत, अतिरिक्त शिक्षक असू द्या, समायोजन वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टींना काय झालेलं आहे, स्थगिती मिळालेली आहे. संचमान्यतेला स्थगिती म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी स्थगिती मिळालेली आहे. मग आता काय होईल, आता आपल्याला पुढची तारीख, मग पुढच्या तारखेला सुनावणी होईल आणि पुढच्या तारखेला सुनावणी झाल्यानंतर मग कोर्ट निकाल देईल आणि निकाल दिल्याच्या नंतर मग कोर्ट आदेश देईल की ही संचमान्यता रद्द करायची का यामध्ये काही बदल करायचे, काही निकष बदल करायचे, या संदर्भात जे काही कोर्टाचं मत असेल ते कोर्ट या ठिकाणी व्यक्त करेल आणि शासनाला तशा पद्धतीनं आदेश देईल आणि मग ते सर्व आपल्या अभियोग्यता धारकांना किंवा ज्या काही शिक्षक संघटना अनेक बाकीच्या संघटना आहेत त्यांनी याचिका दाखल केलेली आहे त्यांना ते समजणार आहे. आपण एवढीच आशा करूया की येणाऱ्या तारखेला आपल्या बाजूनं या अभियोग्यता धारकांच्या बाजूनं निकाल लागू दे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ द्यात. आपण जेवायला बसलो की नेमकं आपल्याच पंक्तीला जास्त प्रमाणामध्ये मटण येऊ दे आणि आपल्याला भरपेट खायला मिळू दे, एवढी आपण अपेक्षा करूया. आणि सर्वांनी आता आपल्याकडं पुढच्या तारखेची वाट बघितल्याशिवाय पर्याय नाही. परंतु सद्यस्थितीमध्ये काल सुनावणी झालेली नाही, त्यामुळं कुठल्याही पद्धतीची संचमान्यता रद्द झालेली आहे असं समजू नका. मेसेजचा अर्थ न कळाल्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मेसेज केलेले होते, कॉल केलेले होते. त्यामुळे तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी किंवा कालची जी काही अपडेट आहे ती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि आपली लढाई संपलेली नाही. जी काही आपली लढाई संचमान्यता धोरणाच्या संदर्भामध्ये आहे, न्यायालयीन लढाई तर आपली सुरूच आहे, परंतु जे काही शिक्षण अधिकारी आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना भेटून निवेदन देण्याचं आपण सर्वांनी काम करायचं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून असू द्या किंवा अनेक ट्विटर वगैरे हे सगळी माध्यमं आहेत त्या माध्यमातून आपण या संचमान्यता धोरणाचा जे नवीन धोरण आहे त्या धोरणाचा विरोध करूया आणि जुनं जे काही संचमान्यता धोरण आहे त्यानुसारच हा जर कारभार झाला तर निश्चित तीस हजार प्लस पदं या शिक्षक भरतीला असणार आहेत हे निश्चित आहे. म्हणून या धोरणाला विरोध करण्याची हीच वेळ आहे, शासनाला कोंडीत पकडण्याची हीच वेळ आहे. एका बाजूनं कोर्ट प्रोसेस आणि एका बाजूनं जर का आपला दबाव या शासनावरती निर्माण झाला तर निश्चितपणे हे संचमान्यता धोरण रद्द होईल आणि यानंतर येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त जागा असतील आणि जास्तीत जास्त शिक्षक भरले जातील. त्यामुळं तुम्ही सर्वांनी या ठिकाणी या संच मान्यतेच्या लढाईमध्ये सक्रिय सहभाग घ्या एवढीच विनंती. धन्यवाद.